नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मी तुम्हाला आरटीई प्रवेश प्रक्रियेबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी या प्रवेश प्रक्रियेला जे काही बदल झाले होते त्याबाबत प्रवेश प्रक्रियेत जे चेंजेस केले होते त्याबाबत स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे आरटीईचा 25% राखीव जागांचा प्रवेश प्रक्रियेत केलेल्या बदलाबाबत राज्य सरकारने फेब्रुवारीमध्ये काढलेल्या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिली. त्यामुळे आता सध्या सुरू असलेल्या या जागावरील प्रवेश प्रक्रियेच्या प्रक्रियेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांचा खाजगी इंग्रजी शाळांमधील प्रवेशाचा मार्ग पुन्हा एकदा खुला झाला आहे. राज्य सरकारने शिक्षण हक्क कायद्यातील म्हणजेच आरटीई 25% राखीव जागांचा प्रवेश प्रक्रियेत 9 फेब्रुवारी 2024 रोजी केलेल्या बदलांना आव्हान देणारी जनहित याचिका अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेने दाखल केली होती. या संदर्भात अध्यापक सभेसह आणखी 3 जणांनी याचिका दाखल केली होती. या याचिकावर सोमवारी उच्च न्यायालयात एकत्रित सुनावणी घेण्यात आली. या सुनावणी दरम्यान राज्य सरकारने 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेला न्यायालयाने स्थगिती दिली आहे, अशी माहिती ॲडव्होकेट देवयानी कुलकर्णी यांनी दिली आहे. शिक्षण आणि कायदा अंतर्गत गेल्या काही वर्षापासून आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांना खाजगी शाळांमध्ये प्रवेशासाठी 25% जागा राखीव ठेवल्या जातात. त्या जागावरील प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण विभागातर्फे केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. दरम्यान संबंधित बालकांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा नसतील आणि अशा परिस्थितीत त्या स्वयं अर्थसहाय्यित शाळेत मुलांना 25% राखीव जागांवर प्रवेश मिळेल असा बदल करणारी अधिसूचना राज्य सरकारने 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध केली. राज्यातील विविध पालक संघटनांनी राज्य सरकारच्या या बदलांचा विरोध केला होता. त्यात काही संघटनांनी न्यायालयात धाव घेतली. आता न्यायालयाने सरकारच्या अधिसूचनेला स्थगिती दिली आहे. न्यायालयाच्या याचिकाकर्त्यामधील अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेच्या वतीने ॲडव्होकेट मिहीर देसाई आणि ॲडव्होकेट देवयानी कुलकर्णी यांनी बाजू मांडली. आरटीईनुसार 25% राखीव जागावरील प्रवेशाबाबत राज्य सरकारने फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. मात्र अद्याप न्यायालयाचा प्रत्यक्ष निकाल हाती आलेला नाही. परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार आणि राज्य सरकारच्या सूचनेनुसार पुढील कारवाई करण्यात येईल असे कळवले आहे. न्यायालयाने फटकारल्यानंतर आता तरी शिक्षण मंत्री आणि शिक्षण आयुक्तांनी संविधानाला अपेक्षित आणि मुलांच्या सामाजिकरणाचा उद्देश लक्षात घेऊन सध्याची प्रवेश प्रक्रिया तातडीने रद्द करावी. मूळ शिक्षण हक्क कायद्यानुसार 25% राखीव जागावरील प्रवेशाची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करावी. मूळ शिक्षण हक्क कायद्यानुसारच 25% राखीव जागावरील प्रवेशाची प्रक्रिया राबवण्यात आली. यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यानंतर राज्य सरकारने अपेक्षित बदल न केल्याने अखेर जनहित याचिकेद्वारे न्यायालयात दाद मागण्यात आली आणि आता न्यायालयाने 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला स्थगिती दिली. त्यामुळे आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांना शाळांमधील प्रवेशाचा पूर्णपणे मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.